यांच्या हातात सत्ता गेली पाहिजे. इथे सर्वसामान्य माणसाच्या हातामध्ये सत्ता गेली तर आमच्या इथे असणारे प्रश्न, इथे असणारे आम्हाला शिवराय फुले शाहू आंबेडकर, इथं असणारे वेगवेगळ्या पद्धतीचा आम्ही उभारू शकतो. किती वर्ष वर्गण्या काढणार आम्ही? किती वर्ष वर्गण्या काढणार? किती वर्ष आम्ही असणाऱ्या आमच्या नेत्यांना, आमच्या इथे असणाऱ्या पुढाऱ्यांना पैसे काढून मोठमोठ्या कार्यक्रमाला वर्गण्या देणार? ते करण्याची ताकद आम्हाला जर का येत नसेल, विकास करण्याचा तरुणांचा प्रश्न आज कोलमडून पडलाय. विचार केला आम्ही? मे महिन्यात फक्त गावी जायचं. मी एकाला मागच्या टायमाला गाडी थांबवली आणि विचारलं, म्हटलं कुठे चालले एवढं सगळं घेऊन? नाही, आमची जयंती आहे ना, जयंतीला चाललोय. त्याच्यावर चर्चा करत असताना म्हणालो की तुम्हाला जयंतीचं पडलं का तुमच्या वाडीचं? काय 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 गरज नाही, काय गरज नाही, काय गरज नाही. जयंती आहे, मोठी जयंती आहे, कवाली लावल्या आहेत, दुसऱ्या दिवशी ऑर्केस्ट्रा आहे. काय बुद्धिमत्ता चालली आमच्या समाजाच्या मंडळींची? आज यंत्रणा आहे आमच्यासारख्या तरुणांकडं. जे जे राजकीय लोक सांगतात की आम्ही ह्याव केला, त्याव केला, आम्ही ह्याच्यावर युती केली, त्याच्यावर युती केली, काय केलं स्थानिक लेवलला आम्ही? किती मान सन्मानाने आम्हाला जीवन जीवन जगायला शिकवलं. या साऱ्या गोष्टीचा आम्ही विचार करणार आहोत की नाही? का नुसत्या जयंत्या करायच्या? भले तुम्ही आज मला वाईट म्हणाल, येणाऱ्या 5 वर्षानंतर तुम्हीच म्हणाल की संघर्ष करणारा कोणीतरी इथे येऊन सांगून गेला आणि त्या संघर्षाचं फळ आज 5 वर्ष तुम्हाला बघायला भेटेल. आम्ही ठरवलंय, आम्ही ठरवलं या कोकणामध्ये कोण नेते येतील नाही येतील त्याच्याशी आम्हाला घेणं देणं, परंतु जे सामाजिक चळवळीतले कार्यकर्ते आहेत, जे समविचाराची लोक आहेत, यांना एका ठिकाणी घेऊन सत्ता परिवर्तन करण्याची ताकद, मग त्यासाठी साम दाम दंडभेद सगळा वापरण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.